Alandi इथे अनधिकृत धार्मिक शैक्षणिक संस्थेमध्ये बाललैंगिक अत्याचाराच्या घटना घडतायत. त्याची गंभीर दखल आता राज्य महिला आयोगानं घेतली आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा Rupali Chakankar यांनी Alandi परिसरातील अनधिकृत धार्मिक शैक्षणिक संस्थांवर पुढील अठ्ठेचाळीस तासात कारवाई करण्याच्या सूचना दिल्या आहेत. Alandi परिसरात जवळपास एकशे पंच्याहत्तर धार्मिक शैक्षणिक संस्था आहेत. यातील काही संस्थांची नोंद धर्मदाय आयुक्त आणि महिला आणि बालविकास आयुक्तालयाकडे आहे, तर काहींनी धर्मदाय आयुक्त आणि महिला आणि बालविकास आयुक्तांची साधी परवानगी सुद्धा घेतली नाही. परवानगी न घेणाऱ्या संस्थांवर तसंच परवानगी असूनही नियमांचे पालन न करणाऱ्या संस्थांवर कारवाई करण्याचे आदेश Rupali Chakankar यांनी दिले आहेत.
ज्या संस्थांची धर्मादाय आयुक्त यांच्या माध्यमातून व महिला व बालविकास विभागाकडून नोंदणी झालेली नाही, पण बाहेर गावून आलेल्या काही संस्था या ठिकाणी अशा पद्धतीचे कृत्य करत असतील, दोन दिवसामध्ये त्यांच्यावरती तातडीने कारवाई केली जाईल. तसेच ज्या संस्थांना धर्मदाय आयुक्तांची परवानगी आहे पण हे कोणतीच नियमावली ते पाळत नाही, त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल. पण वारंवार दर दहा ते पंधरा दिवसानंतर एखादी अशी घटना घडते, याला लगाम घालण्यासाठी राज्य महिला आयोगाकडून कारवाई करण्याच्या सूचना आज तातडीने दिलेल्या आहेत. अठ्ठेचाळीस तासामध्ये या संस्थांवरती कारवाई करावी आणि त्याचा अहवाल राज्य महिला आयोगाला सादर करावा अशा पद्धतीच्या सूचना संबंधित विभागाला दिलेल्या आहेत.